महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातल्या प्रकारासंदर्भात. रुग्णालयाच्या हलगर्जीमुळे एका गरोदर महिलेचा मृत्यू झाला, त्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात शोकसंतप्त भावना व्यक्त केल्या होत आहेत. त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यासाठी एकूण अं, हे प्रकरण काय आहे आणि एकूण मंगेशकर कुटुंबियांची वृत्ती प्रवृत्ती कशी आहे, त्यांचे यापूर्वीचे अनुभव कसे आहेत, या संदर्भातही आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा-, पाहावा अशी विनंती करतो. आणि आपण महाराष्ट्र दिनमानचे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं अशीही विनंती करतो. तर मंगेशकर कुटुंबियांचं भारताच्या कलाक्षेत्रातलं योगदान खूप मोठं आहे, नाव खूप मोठं आहे. लता दिदी, आशाताई, उषाताई, हृदयनाथ असं प्रत्येकाचं स्वतंत्र कर्तृत्व आहे. अं, कलावंत म्हणून ही सगळी मंडळी मोठी असली तरी सुद्धा त्यांच्या स्वार्थीपणाचे किस्से अधिक चर्चेले जातात. आशा भोसले मोठ्या गायिका आहेत. त्यांचा अलीकडचा एक किस्सा, अं, लक्षात आहे, अं, ठळकपणे लक्षात आहे. म्हणजे अभिजात मराठी सन्मान सोहळा होता, अं, मुंबईत. त्या सोहळ्यासाठी, अं, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. तर त्यामध्ये नरेंद्र मोदींची खुशामत करण्यासाठी अभिजात मराठीच्या सन्मान सोहळ्यात ते एकाएकी मराठीवरून हिंदीकडे वळल्या आणि मोदी मराठी भाषेचा मुद्दा बाजूला राहिला आणि मोदींचं कौतुक करायला लागल्या. म्हणजे आम्ही घर सांभाळू शकत नाही तर तुम्ही इतका मोठा भारत कसा काय सांभाळू शकता वगैरे वगैरे, महिलांना राशन, लाईट, गॅस, पाणी सगळं तुम्ही मोफत देता, ही किती आनंदाची गोष्ट आहे वगैरे, ते सगळं आशाताई त्यांच्या स्टाईलमध्ये सगळं बोलत होत्या.
या विषयातून दुसऱ्या विषयात जाऊ का? चालेल? मराठीत पंतप्रधान जी को मुश्किल होती हो, मुश्किल होती है ना. लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये तुम्ही दिलेले आहेत त्यांची व्यथा आणि त्यांची खुशी ही माझ्याशिवाय आणि कोणाला कळणार नाही. पंधराशे रुपये मिळाले असते तर मी दोन वेळेला जेवले असते. आपने हमारी बहनों को राशन, गैस, लाइट, पानी, घर सब मतलब बिना मूल्य के करके दिए हैं. पंतप्रधान जी से पूछना चाहती हूँ, वाला इतना बड़ा भारत, इतना बड़ा भारत आप कैसे संभालते हो?
आणखी काही कार्यक्रमामध्ये त्या मोदींचं कौतुक करताना दिसल्या, मोदींचं कौतुक करत होत्या, योगींचं कौतुक, कौतुक करत होत्या. आता योगींचं कौतुक करण्या एवढं यांना राजकीय यांनी त्यांचं कर्तृत्व कुठं काय बघितलं हा प्रश्न होता, पण ते सगळं त्या करत होत्या. म्हणजे आपल्याला भारतरत्न किताब मिळालेला नाही याची खंत आशाताईंना आहे.
त्यासाठी त्या संधी मिळेल तिथं पंतप्रधानांची खुशामत करत असतात. तर आशाताईंना लवकरात लवकर भारतरत्न देऊन टाका अशी आपण मागणी करायला पाहिजे, कारण आता त्र्याण्णव वर्षाच्या एवढ्या मोठ्या कलावंताकडून अशी ही सातत्यानं वेळोवेळी लाचारी बघवत नाही खरं तर. हृदयनाथ मंगेशकर यांचाही एक किस्सा आहे. म्हणजे सावरकरांचं गाणं म्हटलं म्हणून हृदयनाथ मंगेशकर यांना आकाशवाणीवरच्या नोकरीतून काँग्रेसच्या काळात काढून टाकलं असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत एकदा नव्हे दोन वेळा केलं. म्हणजे दोन वर्षापूर्वी एकदा एकदा त्यांनी वक्तव्य केलंच होतं, त्याचा पुनरुच्चार यावर्षी पुन्हा एकदा त्यांनी केला. म्हणजे काँग्रेसवर आक्र आक्रमकपणे हल्ला करताना काँग्रेस कशी सावरकर विरुद्ध आहे, काँग्रेस कशी हिंदुत्ववादी विरोधी आहे वगैरे वगैरे करताना त्यांनी हे सगळं सांगितलं. आणि पंतप्रधानांनी ज्यावेळी मोदींनी दोन वर्षापूर्वी ह्याचा उल्लेख केलेला होता की हृदयनाथ मंगेशकरांना आकाशवाणीवरून नोकरीनं काढून टाकण्यात आलं होतं, त्यावेळी काहींनी माध्यमांनी काही हृदयनाथ मंगेशकर यांच्याकडे चौकशी केली, पण त्यावेळी मंगेशकरांनी काही बोलण्यास नकार दिला. अनेकांच्या माहितीनुसार हृदयनाथ मंगेशकर आकाशवाणीवर कधीच नोकरीला नव्हते, त्यामुळे सावरकरांचं गाणं लावलं म्हणून त्यांना नोकरीवरून काढून टाकण्याचा कधी प्रश्नच आला नाही. परंतु मोदी खोटं बोलले आणि त्यांचं खोटं टिकून राहावं यासाठी हृदयनाथ मंगेशकर यांनी मौन पाळलं. त्यामुळे मोदी पुन्हा तेच खोटं बोलले दोन वर्षांनी. अर्थात पंतप्रधान मोदी यांनी जे वक्तव्य केलं त्याला आधार होता तो हृदयनाथ मंगेशकर यांनीच केलेल्या वक्तव्याचा. म्हणजे एबीपी माझाच्या एका कार्यक्रमात हृदयनाथ मंगेशकर यांनीही थाप मारली होती. म्हणजे मी कसं सावरकरांचं गाणं म्हटलं त्यामुळे मला नोकरीवरून काढून टाकलं आकाशवाणी वगैरे त्यांनी त्यांच्या तोंडानंच सांगितलेलं होतं. परंतु त्यांनी ही जी थाप मारलेली होती तिला पुष्टी मिळेल असा पुरावा कुठूनही मिळाला नाही. म्हणजे त्या काळात आकाशवाणीवर काम केलेल्या पु ल देशपांडेंच्या पासून अनेक मोठ्या कलावंतांची, अनेक मोठ्या लोकांची नावं समोर येतात, पण हृदयनाथ मंगेशकर आकाशवाणीवर नोकरीला होते असा संदर्भ कुणाच्याही बोलण्यात, लेखनात कुठेही सापडत नाही. त्यामुळे हृदयनाथ मंगेशकर यांनी ती थाप मारली आणि मोदींनी ती पुढे नेली, तेव्हा मात्र पुन्हा आपलं खोटं उघडं पडू शकेल म्हणून हृदयनाथ मंगेशकर त्या संदर्भात काही बोलण्यास पुढे आले नाहीत, ते लपून राहिले. खरं तर सावरकरांची गाणी लोकांपर्यंत पोहोचली ती आकाशवाणीमार्फत. म्हणजे त्या काळात टीव्ही नव्हता, चोवीस तास वाहिन्या नव्हत्या, संगीताच्या वाहिन्या नव्हत्या किंवा आणखी कुठल्याच गोष्टी नव्हत्या. आकाशवाणी हेच एक संगीत गावोगावी खेड्यापाड्यापर्यंत गाणी पोहोचवणारं माध्यम होतं. आणि त्या काळात सावरकरांची गाणी आकाशवाणीवर सातत्यानं वाजत होती आणि तो काँग्रेसचा काळ होता, काँग्रेसचं सरकार होतं, त्यामुळं मोदी खोटं बोलतात हे स्पष्ट होतं.
मंगेशकर कुटुंबीय कलावंत म्हणून मोठे आहेतच, परंतु सत्तेला नमस्कार करण्यात त्यांचा हात कोणी धरणार नाही. ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्याबद्दल ते कृतज्ञताही दाखवत नाहीत. लता मंगेशकर यांच्या नावानं जो पुरस्कार सुरू करण्यात आला तो पहिला पुरस्कार त्यांनी नरेंद्र मोदी यांना दिला. आता लता मंगेशकर यांच्या नावाचा पुरस्कार, आता तो पुरस्कार त्यांनी कुणाला द्यावा त्यांचा प्रश्न आहे, पण लता मंगेशकर यांच्या नावाचा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना म्हणजे याचं कुठंतरी औचित्य काहीच दिसत नाही. यावरून एकूण सत्तेला नमस्कार करण्याची त्यांची वृत्तीच दिसून येते. मंगेशकर कुटुंबियांच्या स्वार्थीपणाचे अनेक किस्से गेल्या दोन दिवसात चर्चेत आहेत. वेगवेगळ्या लोकांनी त्या संदर्भात लिहिलेलं आहे, ते सोशल मीडियावर फिरत आहे. पण खरं तर ज्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवरून सध्या चर्चा सुरू आहे त्याची वस्तुस्थिती काय ते सुद्धा या निमित्तानं आपण समजून घ्यायला पाहिजे. तर लता मंगेशकर एकदा शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडं या जागेच्या मागणीसाठी गेल्या होत्या. पण शंकरराव चव्हाण हे म्हणजे आपल्याला माहिती आहे की ते खूप कठोर वृक्ष असे ग्रस्त होते, पण नियमानं चालणारे होते. त्यांनी लता मंगेशकर यांना त्या कलावंत आहेत, मोठ्या गायिका आहेत म्हणून कोणत्याही प्रकारचा फेवर द्यायला नकार दिला. जे काय असेल ते नियमानं होईल असं त्यांना सांगितलं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की हे जे आपल्याला करायचं आहे ते यांच्याकडून होणार नाही. अर्थात सत्ता बदलत राहते, सत्तेतले लोक बदलत राहतात. शंकरराव चव्हाण गेले, नंतर शरद पवार आले. शरद पवार थोडे लवचिक आहेत, कलावंत साहित्यिकांच्या बद्दल उदार असतात. त्यांच्या स्वभावाचा फायदा उठवत शरद पवार मुख्यमंत्री असताना लता दीदींनी ही जी आधी शंकरराव चव्हाणांच्याकडे मागणी केली होती ती पुन्हा त्यांच्याकडे मागणी केली आणि शरद पवार यांच्याकडून पुण्यातील हॉस्पिटलसाठी जागा मिळवली. म्हणजे लता दीदींची मागणी म्हटल्यावर शरद पवारांनी दहा मिनिटात काम केलं, त्या जागेवर हॉस्पिटल उभं राहिलं. पण बघा, हॉस्पिटल उभं राहिलं, शरद पवार यांनी त्यासाठी मदत केली, पण या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी शरद पवार यांना त्यांनी साधं निमंत्रण सुद्धा दिलं नव्हतं. कारण त्यावेळी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते आणि वाजपेयींच्या हस्ते त्यांनी हॉस्पिटलचं उद्घाटन केलं आणि ज्यांनी हॉस्पिटलला उभारण्यासाठी जमिनीपासून अनेक प्रकारची सरकारी सवलतींची मदत केली त्यांची साधी आठवणी त्यांनी ठेवली नाही. कृतज्ञता आणि सत्तेपुढचे ला सत्तेपुढे लाचारी करण्याची वृत्ती, त्यांची प्रवृत्ती यातून दिसून येते. मंगेशकर कुटुंबियांच्या संधिसाधूपणाच्या, कृतज्ञतेच्या अशा अनेक गोष्टी गेल्या दोन दिवसात समोर येत आहेत. पण मूळ मुद्दा आहे तो एका गरोदर महिलेसंदर्भात रुग्णा रुग्णालय प्रशासनानं दाखवलेल्या संवेदनशून्यतेचा. म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनानं गर्भवती असलेल्या तनिषा भिसे यांच्या उपचारासाठी कुटुंबियांकडून दहा लाख रुपये डिपॉझिटची मागणी केली. पैशांच्या अभावी वेळेत उपचार न दिल्यामुळं तनिषा भिसे यांचा मृत्यू ओढवला. त्यांच्या कुटुंबियांनी तसा आरोप केलाय की केवळ दीनानाथ मंगेशकर रुग्णालया केलेल्या विलंबामुळे हा मृत्यू झालाय. या घटनेनंतर आपल्याला माहिती आहे पुण्यासह संपूर्ण राज्यभरात एकूण संताप व्यक्त होतोय. रुग्णालय प्रशासनानं त्यानंतर चौकशी केली, ती समिती नेमली आणि स्वा-, स्वाभाविकपणे त्यांनी जे ज्या भिसे कुटुंबियांनी आरोप केले आहेत ते आरोप फेटाळले. तनिषा भिसे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशी-, सुशांत भिसे यांच्या त्या पत्नी आहे. म्हणजे आपल्या स्वीय सहाय्यकाच्या पत्नी संदर्भातलं हे प्रकरण आहे म्हणल्यावर स्वतः आमदार अमित गोरखे यांनी सुद्धा रुग्णालय प्रशासनाला विनंती केलेली होती. एवढंच नाही तर मुख्यमंत्री कार्यालयातनं सुद्धा सूत्र हललेली होती, तरी सुद्धा हॉस्पिटल प्रशासन बदलं नाही असं सांगितलं जातं. आता रुग्णालय प्रशासनानं अधिकृतपणे काही खुलासा केला आहे, त्या संदर्भात सगळी माहिती समोर आली आहे. पण त्याचवेळी आणखी एक गोष्ट, अ, बाजू अशी समोर आणली जात आहे, ती म्हणजे ज्या महिलेचा मृत्यू झाला ती महिला आई बनण्यास असमर्थ होती आणि तिच्या कुटुंबियांना रुग्णालयाकडून पूर्वीच त्या संदर्भात सांगितलेलं होतं, तरीही सुद्धा ती महिला गरोदर राहिली होती, पोटात जुळं होतं, केस गुंतागुंतीची होती, त्यामुळं दीनानाथ रुग्णालय, रुग्णालय प्रशासनानं तिला दाखल करून घेण्यास नकार दिला. आता ही माहिती रुग्णालयाकडून पसरवली पसरवण्यात येते आणि ही माहिती पसरवताना या प्रकरणाचा सगळा जे खापर आहे, दोष आहे, तो संबंधित महिलेच्या कुटुंबियांच्यावर ढकलण्यात येत आहे. म्हणजे संबंधित महिलेच्या मृत्यूला तिचं कुटुंबीय जबाबदार आहेत असं सूचित करण्यात येते. त्याचवेळी सोशल मीडियावरून रुग्णालयाच्या समर्थनात अनेक पोस्ट येतात की हे रुग्णालय कसं चांगलं आहे, आम्हाला कसा चांगला अनुभव आलेला आहे वगैरे, आणि त्या संदर्भातल्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत. म्हणजे अर्थात एकीकडं एका प्रकरणामुळं रुग्णालयाची प्रचंड बदनामी होत असताना प्रतिमा टिकवून ठेवण्यासाठी अशा काही, अ, युक्त्या कराव्या लागतात. मला वाटतं त्या युक्त्या केल्या जात आहेत किंवा अनेक लोकांना चांगले अनुभव आलेले आहेत, आले असतील सुद्धा, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. मुद्दा आहे हे सगळं खरं असलं तरी तो इथं मुद्दा उर-, उरतो तो दहा लाख रुपये मग त्या संबंधित महिलेच्या कुटुंबियांच्याकडे कशासाठी मागितले? जर तुमच्या तुम्हाला माहिती होतं या महिलेवर उपचार होणार नाहीत, यामध्ये प्रचंड गुंतागुंत असल्यामुळं काही होणार नाही, तर तुम्ही इथं तिला दाखल करून घेण्यास नकार द्यायला आणि तुम्ही दुसरीकडे जायला सांगता आलं असतं. पण दहा लाख मग भरायला कशाला सांगितलं? दहा लाख भरल्यावर ही जी केसची गुंतागुंत होती ती कमी होणार होती का?
अत्यंत गंभीर परिस्थितीत सुद्धा फक्त पैसे उकळण्याचा उद्देश यातून दिसून येतो. जो पुण्यासकट राज्य पातळीवर व्यापक संताप दिसून येतोय तो केवळ त्याचमुळे दिसून येतोय, हे लक्षात घ्यायला पाहिजे. सरकार आता या प्रकरणी किती गांभीर्याने लक्ष देते, दोषींच्यावर कारवाई होते का आणि खाजगी रुग्णालयांच्या मुजोरीला चाप लावण्यासाठी काही कठोर पावले उचलली जातात का, हा खरा प्रश्न आहे. धन्यवाद.